Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण चक्रवाढ व्याजाचा सेकंड पार्ट बघणार आहोत. जळगाव पोलीसला विचारलेला प्रश्न आहे, बारा टक्के दराने आठशे पन्नास रुपयांचे चारशे आठ सरळ व्याज होण्यास किती वर्षे लागतील? सरळ व्याजाचा फॉर्म्युला सगळ्यालाच माहिती आहे. सरळ व्याज is equals to काय असतं? मुद्दल इंटू मुदत इंटू दर भागिले शंभर. हा सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे. व्हॅल्यू पुट करू. सरळ व्याज किती दिले? चारशे आठ रुपयाचं सरळ व्याज आहे. आपल्याला मुद्दल पण दिलेलं आहे आठशे पन्नास रुपये. मुदत किती दिली आहे? मुदत नाही माहिती आहे, काढायचे आपल्याला तेच मुदत. आणि व्याजाचा दर आहे किती? बारा टक्के भागिले शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, दोन कॅन्सल होईल, बे पंचे दहा, बे सकून बारा, पाचनं कॅन्सल होईल, पाच एक पाच, तीन उरले पस्तीस झाले, पाच सात पस्तीस. त्याच्यानंतर बघा सहानं भाग जाईल, साय साय छत्तीस, उरले चार झाले अठ्ठेचाळीस, साय आठ अठ्ठेचाळीस, सतरा एक सतरा, सतरा चौक अडुसष्ट. म्हणजे मुदत किती आली? चार वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल चार वर्ष, ऑप्शन नंबर बी. दर साल दर शेकडा आठ टक्के दराने बाराशे रुपयांचे दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? पुणे ग्रामीणला विचारला. शंभर रुपये ठेवले होते, दुप्पट झाले दोनशे झाले, याचा अर्थ व्याज किती लागलं? शंभर रुपयाचं व्याज लागलं आठ टक्के दराने, तर किती वर्ष लागतील? चार दोन्ही आठ, चार पंचवीस, चार दोन्ही आठ, पंचवीस भागिले दोन, पंचवीस भागिले दोन म्हणजेच किती? बारा पॉईंट पाच वर्ष, option number B. Next question आहे, नंदुरबार पोलीसला विचारलाय, दर साल दर शेकडा पाच टक्के दराने चार वर्षाचे सरळ व्याज. सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं, एका वर्षाला पाच टक्के आहे तर चार वर्षाचं सरळ व्याज किती? पाच चौक वीस टक्के. आपल्याकडे वीस टक्के आहे, क्वेश्चनमध्ये पाचशे रुपयाचं व्याज भेटाले तर मुद्दल टक्केवारीमध्ये मुद्दल असते शंभर टक्के, तर शंभर टक्के बरोबर किती? शून्य शून्य कटला, दोन न कॅन्सल होते, बे दोन्ही चार, बे पंचे दहा, पंचवीस गुणिले शंभर म्हणजे ठेवलेली रक्कम होती दोन हजार पाचशे, option number A, option number A. Next question, Gadchiroli पोलीसला विचारलाय, दर साल दर शेकडा दहा टक्के दराने एक हजार रुपयांची किती वर्षात सरळ व्याज दोनशे रुपये होईल? सरळ व्याजाचा फॉर्म्युला सगळ्यांनाच माहिती आहे. सरळ व्याज is equals to काय? मुद्दल इंटू मुदत इंटू दर भागिले शंभर. आपल्याला मुदत काढायची आहे. सरळ व्याज किती व्हायले? दोनशे रुपये. मुद्दल किती आहे? एक हजार रुपये. मुदत माहीत नाही. दर किती आहे व्याजाचा? दहा टक्के भागिले शंभर. मग हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, त्याच्यानंतर हा शून्य हा शून्य कटला आणि हा शून्य हा शून्य कटला, म्हणजे आन्सर किती आलं? दोन वर्ष. मुदत किती आली? दोन वर्ष. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल दोन वर्ष, option number B. Next question, Parbhani पोलीसला विचारलाय, योगेशने एका बँकेत बत्तीस हजार रुपये सरळ व्याजाने दोन वर्षासाठी ठेवले होते. हे काय त्याची मुद्दल आहे. बत्तीस हजार ठेवले होते आणि दोन वर्षानंतर त्याला अडतीस हजार चारशे रुपये भेटले, म्हणजे हे काय झाली त्याची रास झाली. हे काय मुद्दल आहे आणि अडतीस हजार चारशे काय रास आहे. मग रासमधून मुद्दल मायनस केले तर काय भेटते? व्याज भेटते. अडतीस हजार चारशे मधून बत्तीस हजार गेले म्हणजे उरले किती? सहा हजार चारशे. दोन वर्षाला एवढं व्याज भेटाले. सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं, तर एका वर्षाचं व्याज किती? सहा हजार चारशे भागिले दोन म्हणजेच तीन हजार दोनशे एका वर्षाचं व्याज भेटतं. मग एका वर्षाला जर तीन हजार दोनशे रुपयाचं व्याज असेल तर व्याजाचा दर काढायचा आहे. व्याजाचा दर कसा काढतो आपण? व्याज एका वर्षाचं जे व्याज आहे भागिले मुद्दल इंटू शंभर करायचं, त्याच्यावरून तुम्हाला व्याजाचा दर भेटते.
एका वर्षाचं व्याज आहे तीन हजार दोनशे, त्याच्यासाठी मुद्दल किती होती? बत्तीस हजार रुपये होती. टक्के काढायचे म्हणून इंटू शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, त्याच्यानंतर हा शून्य कटला, हा शून्य कटला, बत्तीस एक बत्तीस, एक गुणिले दहा म्हणजेच किती? दहा टक्के. व्याजाचा दर आला दहा टक्के, option number D. Next question आहे, नंदुरबार पोलीसला विचारला आहे, दर साल दर शेकडा आठ टक्के दराने नऊ हजार सहाशे रुपये मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज. सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं, एका वर्षाला आठ टक्के आहे तर तीन वर्षाला व्याज किती भेटेल? आठ त्रिक चोवीस टक्के, बरोबर आहे. आपल्याला काय विचारले? सरळ व्याज विचारले. मग शंभर टक्के काय असतं? मुद्दल असते. आणि क्वेश्चनमध्ये मुद्दल नऊ हजार सहाशे सांगितले तर व्याज भेटले चोवीस टक्के, चोवीस टक्के बरोबर किती? हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, चोवीस गुणिले शहाण्णव, चोवीस अख चौवेचाळीसचे ह्या चारी चौदा, चोवीस गुणिले नऊ दोनशे सोळा, दोनशे सोळा प्लस चौदा, सहा चार दहा, चालेल एक एक आणि दोन आणि एक तीन, दोनशे तीस. म्हणून सरळ व्याज भेटेल दोन हजार तीनशे चार, option number C. Next question आहे, चंद्रपूर एस आर पी एफला विचारला, चार हजार रुपये नऊ टक्के दरानं दोन वर्षासाठी व्याज किती भेटेल? नऊ दोन्ही अठरा टक्के, कारण सरळ व्याज दरवर्षी सारखं असतं. अठरा टक्के कुणाचे? चार हजाराचे, चार हजाराचे अठरा टक्के, टक्के म्हणजे भागिले शंभर, कुणाचे? चार हजाराचे. व्याज किती भेटेल? हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले, अठरा चौक बहात्तर, इथं सातशे वीस रुपयाचं व्याज भेटलं. तीन हजार रुपये दहा टक्के दरानं, दहा टक्के दरानं दोन वर्षाचं सरळ व्याज वीस टक्के, कुणाचे वीस टक्के? तीन हजार रुपयाचे वीस टक्के. मग हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले, इथं व्याज किती भेटलं? सहाशे रुपयाचं इथं व्याज भेटलं. आणि शेवटी बारा टक्के दरानं दोन वर्षाचं चोवीस टक्क्याचं व्याज भेटलं, टक्के म्हणजे भागिले शंभर, कुणाचे किती ठेवले होते? पाच हजाराचे. हे दोन शून्य, हे दोन शून्य कटले, चोवीस पंचवीसाचे, इथं बाराशे रुपयाचं व्याज भेटलं. तर टोटल व्याज किती भेटलं? बाराशे आणि सहाशे अठराशे, बाराशे आणि सहाशे अठराशे आणि इथले सातशे वीस, म्हणजे टोटल सरळ व्याज किती भेटलं? आठ आणि सात पंधरा, हात चालेल एक, दोन हजार पाचशे वीस, दोन हजार पाचशे वीस, option number C. Next question आहे, नागपूर एस आर पी एफला विचारला, दर साल दर शेकडा साडेआठ टक्के दरानं सरळ व्याजाचा फॉर्म्युला सगळ्यालाच माहिती आहे. आता बघा, दोनशे पंचावन्न रुपयाचं व्याज भेटाले, मुद्दल माहीत नाही, काढायचे, ठेवून द्या मुद्दल जशाला तसं. मुदत किती आहे? पाच महिने, आणि व्याजाचा दर आहे आठ पॉईंट पाच टक्के भागिले शंभर, महिन्यामध्ये आहे म्हणून इंटू बारा, वरचा पॉईंट काढा, खाली एक शून्य वाढवा. त्याच्यानंतर पाचनं कॅन्सल होईल बघा, पाच दोन्ही दहा, दोन उरले वीस झाले पाऊन चोवीस, पाचनं कॅन्सल होते अजून, पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, पाच एक पाच, पाच सात पस्तीस, सतरानं कॅन्सल होते, सतरा एक सतरा, आठ उरले पंच्याऐंशी झाले, सतरा पाचशे पंच्याऐंशी, पंधरा गुणिले वीस गुणिले चोवीस इक्वल्स टू मुद्दल किती आलं मग बघा, पंधरा दोन्ही तीस, तीनशे गुणिले चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, ठेवलेली रक्कम किती होती? मुद्दल आलं सात हजार दोनशे, किती आलं? सात हजार दोनशे, option number A. Next question आहे, चंद्रपूर पोलीसला विचारला आहे, चार वर्षाची रास आहे तेराशे बारा रुपये आणि सहा वर्षाची रास आहे पंधराशे अडुसष्ट रुपये, तर व्याजाचा दर काढायला आहे. ह्या फरक घ्या, सहा वर्षातून चार वर्षे गेले, दोन वर्षे उरले, आठ पंधराशे अडुसष्ट मधून तेराशे बारा गेले, आठातून दोन गेले सहा उरले, सहातून एक गेला पाच उरला, पाचातून पाचातून एक गेला आठमधून दोन गेले सहा उरले, सहातून एक गेला पाच उरला, त्याच्यानंतर पाचातून तीन गेले दोन उरले. हे काय झालं? रासमधला फरक म्हणजे व्याजामधला फरक असतो. जर दोन वर्षाला दोनशे छप्पन रुपयाचं व्याज लागत असेल तर एका वर्षाला व्याज किती? बे एक बे, बे दोन्ही चार, सोळा बे आठ सोळा. एका वर्षाला सरळ व्याज एकशे अठ्ठावीस. एका वर्षाला एकशे अठ्ठावीसचं सरळ व्याज असेल तर चार वर्षाला व्याज किती लागलं असेल? एकशे अठ्ठावीस गुणिले चार, चार आठ बत्तीस, हात चार तीन, चार दोन्ही आठ तीन अकरा, हात चार एक, चार एक चार एक पाच. चार वर्षाला पाचशे बारा रुपयाचं व्याज आहे. मग तेराशे बारा हे रास आहे आणि त्याच्यामध्ये पाचशे बारा रुपयाचं व्याज आहे, तर मुद्दल किती असेल मग? तेरातून पाच गेले आठ, आठशे रुपये मुद्दल. मग आपण व्याजाचा दर काढायचा आहे. दर कसा काढतो? व्याज एका वर्षाचं व्याज आहे एकशे अठ्ठावीस, त्याच्यासाठी मुद्दल आहे आठशे, टक्केवारी काढायची म्हणून इंटू शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, आठनं कॅन्सल होते, आठ एक आठ, चार उरले अठ्ठेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस. दर साल दर शेकडा व्याजाचा दर असेल सोळा टक्के. धन्यवाद.